वाळूज येथील अयोध्यानगरमध्ये कामगार दिनानिमित्त कायदेतज्ञांनी कामगार कायद्याविषयी जनजागृती करून सखोल माहिती दिली. बजाज नगर येथील अयोध्या नगरातील आनंद जनसागर मंगल कार्यालयात एक मे जागतिक कामगार दिनानिमित्त औद्योगिक आणि कामगार न्यायालयाच्या न्यायाधीश आणि वकिलांकडून वाळूज औद्योगिक क्षेत्रातील अंतर्गत कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या पदाधिकारी आणि कामगारांना कायद्याविषयी जनजागृती करून सखोल माहिती देण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी औद्योगिक न्यायालयाचे डी जे शेगोळकर तर प्रमुख वक्ते म्हणून औरंगाबाद कामगार उपायुक्त एन एन इटेकर, सहकारी कामगार अधिकारी Satish Totawal, advocate P L Shahane, advocate B M Wavalkar, advocate B R Kaver आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कामगार न्यायालयाचे न्यायाधीश ए सी आवटे तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट यतीन डोले यांनी केलं. कार्यक्रमाच्या शेवटी बार असोसिएशन ऑफ इंडस्ट्रियल लॉयर्सचे सचिव ॲडव्होकेट राजाराम मुळे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत साळुंके, डी के अरुण, विलास मगर, हेमंत सिमस, नत्थू पतंगे, अंबादास डांगे, बापू डिगोळे, भरत गोरे, प्रदीप घुमारे, राजेंद्र पवार, प्रकाश पगारे, पूनमचंद सलामपुरे, सिद्धार्थ खरात, रामेश्वर शिंदे, सुनील साळुंके, बी एस जाधव, प्रकाश जाधव, राजू डोईफोडे, रुस्तम बिबे, मोहित पाटील यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला.
नवीन टेक्नॉलॉजी येते, नवीन वस्तू येतात, नो how असे अनेक प्रकारचे आहे, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीज येतात, याच्या मशिनरीज वेगवेगळ्या असतात, त्या मशिनरीजला कमी कामगार लागतात, त्याचे रॉ मटेरियल असे अनेक भाग आहेत.
हॅलो. हो, मी कार्यक्रमात होतो, नंतर. मी कार्यक्रमात होतो, फोन करतो नंतर.
हे प्रोडक्शन करण्यासाठी त्या ज्ञानाचे कामगार असणं आवश्यक आहे.